मंडळी नमस्कार. आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आपण दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये सुद्धा उपस्थित आहोत आणि दररोजच्या प्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे त्याचे बाजारभाव आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमधनं जर तुम्हाला जर व्हॅल्यू मिळत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग सविस्तर पद्धतीने जे आहे ते भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घेऊ. दादा नमस्कार,
नमस्कार.
काय आणलंय आज?
गवार आणले.
काय रेट चालू आहे आज गवारचा?
गवार चालू आहे नव्वद, पंच्याण्णव, शंभर पर्यंत.
ओके, नव्वदपासून शंभर रुपयापर्यंत चालू आहे.
हा,
ही कोणती व्हरायटी आहे?
ही ग्रीन गोल्ड आहे.
ग्रीन गोल्डची आहे का?
हम्म.
कसं काय व्हरायटी चांगली आहे का?
चांगली आहे.
कारण की कालच एका शेतकऱ्याचा कमेंट आला होता की गवार लावायची आहे, व्हरायटी सांगा.
हं, ही नंबर एक मार्केटमध्ये चालती आणि उत्पादनाला बी चांगली आहे.
अद्रकाचा काय बाजारभाव चालू आहे आज?
अद्रकचा भाऊ पस्तीस रुपया लोक विकल आहे माल, नवीन माल आहे.
ओके, हा. आणि कमीत कमी आणि जास्तीत जास्त किमती काय चालू आहेत आज अद्रकाच्या?
अद्रक जर सुपर माल असला भाऊ तो पन्नास पंचेचाळीस रुपये.
चालू आहे सध्या.
हा, पंजा माल.
ओके, आणि त्यानंतर
हा तुकडा माल आहे, नवीन माल आहे, हा कमी तीस पस्तीस रुपयाला विकतो.
ओके, त्यानंतर काकडी दिसते, काकडीचे काय रेट चालू आहेत?
हा, काकडी पस्तीस रुपये बत्तीस रुपये लोक चालू आहे रेंज.
ओके, हे हिरवी काकडी.
हा, हिरवी काकडी आहे.
पत्तागोबी पण दिसते, पत्तागोबीची काय परिस्थिती आहे?
पत्ता गोबी पंधरा सोळा रुपये चालू आहे भाऊ.
पंधरा सोळा रुपये किलो.
हा, कारले साठ रुपये विकताय भाऊ.
तर कारल्याचे काय रेट चालू आहे? ओके, साठ रुपये किलो.
कारले सध्या तेजीमध्ये. हो.
त्यानंतर ही आपली तळायची मिरची
हा, तळाची मिरची चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो.
हो.
नंतर जी फोर मिरची पण दिसते, याची रेट काय चालू होत आज?
मिरचीची रेट बत्तीस पस्तीस रुपये चालू आहे भाऊ.
ओके, चालतंय, धन्यवाद. वांग्याचे काय रेट चालू होता?
एक हजार बाराशे रुपये सुपर माल.
कॅरेट.
कॅरेट.
आणि एका कॅरेटमध्ये किती किलो भरतंय?
एका गेटमध्ये पंधरा किलो.
ओके, त्यानंतर वाल पण दिसते, वालचे काय रेट आहे इथं?
वाल सुपर वाल पंचावन्नपर्यंत, हलके माल चाळीस पंचेचाळीस.
ओके, म्हणजे चाळीस पंचेचाळीस पासून जवळपास पन्नास रुपयापर्यंत. का टोमॅटोचे काय रेट चालू होत आज?
टमाटे चालू आहे सहाशे रुपये, पाचशे रुपये, मालकोंबा.
ओके, त्यानंतर इथे फुलगोबी पण दिसते, फुलगोबीचे काय रेट चालू आहे?
फ्लावर चालू आहे पस्तीस चाळीस.
पस्तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत. आणि बाजूलाच पांढरी काकडी पण आहे, पांढरी काकडीचे काय रेट आहे?
पांढरी काकडी चालू आहे पंचवीस ते तीस रुपये.
पंचवीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत. ओके, नंतर भरताचे वांगे काय आहेत?
वीस रुपये, पंचवीस रुपये किलो.
वीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत. काका नमस्कार.
नमस्कार.
अं, काय आणलंय आज?
वांगे.
वांगे आणलेत का?
हो.
काय रेट विकताय आज वांगे?
आज वांगे बाराशे रुपये.
ओके, बाराशे रुपये कॅरेट.
हो.
किती रु किती किलोचं कॅरेट आहे?
पंधरा ते सोळा किलो बसतं.
ओके, त्यानंतर कोणतं गाव आहे तुमचं?
धोंदलगाव.
ही व्हरायटी कोणती आहे?
त्रिवेणी.
आणि किती एरियामध्ये लागवड केलेली आहे?
गुंठ्यानी सांगणार सांगता येणार सेट, पण मग पण मग तरी अर्धा एकर.
ओके. आणि उत्पादन किती निघते?
अर्ध्या समजा पाचशे खोडं आहे तर त्याच्यामध्ये कमीत सरासरी दहा ते बारा त्यात हो, पाचव्या दिवशी, चौथ्या दिवशी.
कॅरेट. ओके. दादा, गाजराचे रेट काय चालू आहे तो?
तीस रुपये, तीस.
ओके. आ, माल कुठला आहे?
अच्छा माल तीस रुपये, हल्का माल पच्चीस रुपये.
ओके. आणि माल कुठला आहे? आत्ताच टेम्पो आलेला दिसतोय.
राजस्थान, राजस्थान, जोधपुर.
ओके. चांगला माल, एकदम क्वालिटी दिसतोय.
हाँ, ये चांगला माल है.
हा. आज अं, काकडीचे कॅरेट चालू आहे तो?
तीस रुपये.
पत्ता गोबी
वीस.
आणि पाठीमागं फ्लावर दिसतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये, चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये.
त्यानंतर अं, वाल
वाल आहे. पन्नास रुपये.
सुपर माल. त्यानंतर अं, अद्रकाची काय परिस्थिती आहे?
ते पंधरा सोळा रुपये.
माल जरा खरा नवा दिसतोय, खराब दिसतोय.
हा.
आणि चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर?
चांगला साठ रुपये.
ओके. आणि दुधी भोपळा
पस्तीस.
पस्तीस रुपये किलो.
किलो.
दुधी भोपळाचे चांगले रेट आहेत की हो मग सध्या? काका नमस्कार.
नमस्कार.
अं, काय आणलाय आज माल तुम्ही?
टमाटे, गोबी.
ओके. आणि टोमॅटो काय रेट चालू आहे सध्या?
सध्या चालू आहे सहाशे, साडेसहाशे, सातशे.
माल पाहून.
मालभाव.
आणि दुसरा फुलगोबी आणलेली आहे ना तुम्ही?
फुलगोबी.
फुलगोबीची काय परिस्थिती आहे?
फुलगोबीची चांगली परिस्थिती, पंचेचाळीस पन्नास.
ओके. आणि फुलगोबीचं कोणतं वाण आहे?
हे सिजंटाचं आहे.
ओके. आणि टोमॅटो?
टोमॅटो हे आर्यमान.
आर्यमान आहे का?
आर्यमान.
दादा, आंब्याचे काय बाजारभाव चालू आहेत आज?
एक नंबर माल बिक रहा भैया, साठ रुपये, पैंसठ रुपये किलो.
ओके.
तोतापरी कैरी.
पण एक गोष्ट मी बघितली मार्केटमध्ये की तुमच्याकडे नेहमी आंबे असतात आणि अं, जाधववाडीमध्ये फक्त तुमच्याकडेच असतात.
हा, डेली आमचा धंदा स्पेशल कैरीचा आहे.
ओके.
भाऊ, कांद्याचं रेट चालू आहे सात रुपये किलो.
किती?
हे आठ रुपये किलो येते.
ओके.
हे मोठा माल आहे.
हां.
ते मीडियम माल, गोटी माल दहा सात रुपये किलो आहे.
ओके.
याच्यात भारी माल दहा दहा रुपये किलो, बारा रुपये किलो ते भेटतो.
अं, आपण इथं पाहू शकता, आज जे आहे ना बरेच ठिकाणी आपण पाहतोय की राजस्थानवरून माल येतोय गाजराचा आणि रेट जे आहे ते पंचवीस, तीस, पस्तीस रुपयापर्यंत आहेत सध्या चालू. तिथं पण गाडी उतरते, त्या दोन ही एक गाडी उतरते. महाराष्ट्रातला माल जो आहे तो आणखीन अं, थोड्या प्रमाणात चालू झालेला आहे आणि बाकी जे आहे ते पंधरा वीस दिवसाला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपला इथला माल जो आहे तो चालू होईल. त्याच्यामुळे सध्याचे बाजारभाव पण मस्त आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पण बाजारभाव बऱ्यापैकी राहतील असा एक अंदाज आहे. अं, दादा, लिंबाचे भाव काय चालू होत आज?
पंधरा रुपये, सोळा रुपये.
Okay, kilo.
हम्म.
त्यानंतर अं, भेंडी?
भेंडी पन्नास साठ.
पन्नास रुपयापासून साठ रुपये किलो.
साठ रुपये हां.
ओके.
भेंडीचे भाव बऱ्यापैकी टिकून दिसत आहेत.
हो, आवक कमी आहे ना सध्याला.
हा, आणि आणखीन एक कारण याच्यामध्ये असं बी असू शकतं की हिवाळ्यामध्ये भेंडीचं उत्पादन सुद्धा कमी येतं बऱ्यापैकी.
हो, त्याच्यामुळे. हो, हिवाळ्यात हा.
हा, कारण की आता आम्ही शेतकऱ्यासोबत पण भेटतो नेहमी, तर उत्पादन भेंडीचं कमीच असतं.
हो. हो.
अं, काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, स्वीटकॉर्नचे काय रेट चालू होतो आज?
स्वीट कॉर्नचे रेट पंधरा ते वीस रुपयापर्यंत आहे आजचा मार्केटचा भाव.
ओके. आपण आलू पाहतोय, हा नवीन आलेला आलू आहे आणि त्याचे जे रेट आहेत हे बावीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत चालू आहे. नवीन माल आहे. शिमलाचे काय रेट चालू आहे आज?
आजचे साठ रुपये.
किती?
साठ रुपये, साठ ते पासष्ट रुपये, साठ ते पासष्ट.
साठ रुपये किलो. ओके, या क्वालिटीचा माल, चार कप्पेवाली.
हो.
चांगले रेट चालू आहे तो सध्या.
हो.
अं, दादा टिंड्याचे काय रेट चालू आहेत आज?
टिंडा चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये.
ओके. माल अं, कुठून आलेला आहे?
माल जालन्यापर्यंत आलेला आहे.
तर अं, दोडक्याचे रेट काय चालू आहे?
दोडका विकू लागलं पन्नास पंचावन्न रुपये.
ओके, चांगली क्वालिटी आहे.
माल हे सुपर माल आहे.
हां, त्यानंतर लिंबाचे?
लिंबा विकू लागले दहा बारा रुपये.
ओके. अं, दादा टोमॅटोचे काय रेट चालू होतो आज?
टमॅटोचे आठशे ते नऊशे रुपये बाजार आहे.
कॅरेट.
हम्म.
आणि दुधी भोपळा पण दिसतोय, दुधी भोपळाचे काय रेट चालू आहे?
तीस रुपये, तीस.
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो.
ओके, चांगला भाव आहे सध्या.
हा.
आणि एका शेतकऱ्याचा प्रश्न आला होता आम्हाला कमेंट की टोमॅटोचे जे बाजारभाव आहेत सध्या ठीक आहेत, तर हे किती दिवस टिकून राहतील की काय आणखीन कमी होतील?
हम्म. हे कमी होतील, एक महिन्यानंतर कमी होतील टमाटर.
ओके, म्हणजे महिनाभरापर्यंत जे आहे ते ओके, येणाऱ्या काळ म्हणजे महिनाभर काय अडचण येणार नाही.
स्ट्रेचेबल राहील. हा हा पाचशे ते आठशे रुपये बाजार राहील तर पा- एक महिनाभर, नंतर बाजार कमी होतो.
ओके, चालतं. कोथिंबीरीचा बाजारभाव जो आहे तो आता इथे तुम्ही पाहू शकता, कॅरेटमध्ये माल आहे आणि याच्यामध्ये एका कॅरेटमध्ये बत्तीस जुड्या असतात आणि याचा जो जुड्या थोड्याशा मोठ्या साईजच्या असतात, तुम्ही इथे पाहू शकता. तर याचा जो बाजारभाव आहे तो चारशे रुपयापासून तर साडेचारशे रुपये कॅरेट चालू आहे सध्या आजच्या डेटमध्ये.
हा आगा रे तू.
काका मिरचीचा भाव काय चालू आहे आज?
तीस रुपये.
ओके, ही आपली हिरव्या कलरची जी फोर सेगमेंट.
ये जे फोर. हाँ,
आणि त्यानंतर अं, तिथं आपल्याला काळ्या पट्ट्याची पण दिसली इथे.
ये ये चालीस पचास रुपये झाले.
हे चाळीस ते पन्नास रुपये या कट्ट्यामध्ये जे आहे ते, म्हणजे हिरवी आणि काळे पट्टे असतात तिच्यावर, ती वाली जी आहे ती.
हाँ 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 ये हाँ जी, ये लौंगी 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 काळे पट्टे वाले चालीस रुपये.
हा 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 ओके, हिचे किती चालू आहे का?
हाँ, ये काले.
हा, चाळीस रुपये किलो.
हाँ, चलो.
ओके, आज अं, कोथिंबीरचे कॅरेट चालू आहे तो?
हरिभाऊ बागडे नाना बाजार संकुलन जाधववाडी संभाजीनगर येथे आज कोथिंबीर मार्केट अ, दोन दिवस दोन ते तीन दिवसापासून अ, लोकल चे भाव ढासळले आणि जे भेळा आपला बाहेरगावून जे सांगली पुणे साईडचे जे माल येत होते ते पण त्यांची पण आवक वाढल्याने कोथिंबीरचे भाव जे वीस ते पंचवीस रुपये भेळा चालू अस होता मागच्या चार दिवसापूर्वी, ते आज अक्षरशः दहा ते बारा रुपयापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. या कोथिंबीरच्या भेळ्याचे रेट अक्षरशः चारशे रुपयापर्यंत कॅरेटपर्यंत येऊन बसलेले आहेत. मागच्या तीन दिवसापर्यंत हे साडेसातशे ते नऊशे रुपयापर्यंत कॅरेट विक्री गेलेले आहे. धन्यवाद.
काय रेट चालू?
आता सध्याला मेथीचं वातावरण थोडंसं वातावरण चांगलं चालू आहे. तर आता ही मेथीचा भेळ आपल्याकडे आज चालू आहे बारा ते तेरा रुपयापर्यंत आपण भेळा विकतोय. लोकल गड्डी दहा ते आठ रुपयापर्यंत मेथीची पण चालू आहे.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
अं, कोणतं गाव आहे तुमचं?
माझं गाव बिडकीन.
काय आणलं आज?
गवार.
काय रेट चालू आहे आज गवारीचा?
चलो शंभर एकशे दहा.
ओके, शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत. सध्या भाव कसे आहेत तुमच्यामध्ये?
थोडं सफिशियंट आहे शेतकऱ्यासाठी.
म्हणजे चांगले भाव आहेत सध्या.
हम्म.
अं, माल वगैरे सध्या कसा काय निघतोय?
माल कमी झाला आता सध्या पहिल्या.
ओके, म्हणजे थोडंसं थंडीमुळे उत्पादन कमी निघतंय.
हा.
बाकी इतर काय भाजीपाला असते का तुमच्याकडे?
हा, राहत ना मेथी, परत अं, स- कोथिंबीर.
ओके, मेथी कोथिंबीर मग सध्या बाजारला की का आता लागवड केलेली आहे?
आता लागवड केलेली आहे, सध्या बाजार.
बरं बरं, चालतंय दादा, धन्यवाद.